वादळही येतातच, पण या वादळात देखील शांततेत आपलं अस्तित्व टिकवणारा तोच असतो लंबी रेस का घोडा. आणि याच प्रयत्नांना साथ मिळाली आहे सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादाची. याच प्रतिसादानं सी 24 तास वृत्तवाहिनीनं 10 वर्षांचा कार्यकाल पूर्ण करत 11व्या वर्षात पदार्पण केलंय. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मातोश्री उद्योग समुह, transport and building material suppliers. बांधकामासाठी उत्तम प्रतीची वाळू, मुरुम, वीट, खडी आणि क्रश सँड मिळेल. ठिकाण पुणे नाशिक रोड, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. श्री संतोष शेलार, शेलार मामा, भारतीय जनता पार्टी ट्रान्सपोर्ट सेल अध्यक्ष, पारनेर तालुका. मोबाईल नंबर 9689292016 आणि 7040861417.